नमस्कार, जय महाराष्ट्र. आपल्याला काही लोक ह्या महाराष्ट्रामध्ये जन्माला आली आहेत, त्याबद्दल बोलायचं आहे. मराठी माणूस या महाराष्ट्रामध्ये जन्माला आले आहेत, परंतु इतर पक्षामध्ये, इतर पार्टीमध्ये गेले आहेत आणि ते माणसं महाराष्ट्राच्या बाजून कधीही विचार आपले मांडत नाहीत, कधीही बोलत नाहीत. तर अशा लोकांच्याबद्दल आपल्याला विचार मांडायचे आहेत. महाराष्ट्रामध्ये आपण जन्माला आलो, आपल्या पिढ्या आल्या, आपले पूर्वज आले, आपले आईवडील आले, सर्व आले ह्या महाराष्ट्रामध्ये. आणि आपण पैशापोटी, लालचीपोटी, कुठल्या पदासाठी किंवा कॉन्ट्रॅक्ट टेंडर मिळवण्यासाठी आपण इतर पक्षामध्ये जातो, इतर पक्षामध्ये जातो, इतर पक्षाच्या बाजूला उभं राहतो. महाराष्ट्राच्या जी पक्ष आहेत, पार्टी आहेत आणि महाराष्ट्राची जी मराठी माणसाची बाजू घेतात आणि मराठी माणसाबद्दल लढतात, विचार मांडतात, बोलतात, संघर्ष करतात, अशा लोकांच्यावर आपण पाठी राहत नाही. तर त्या लोकांनी भविष्यामध्ये सुधारलं पाहिजे आणि महाराष्ट्राच्या बाजून उभं राहिलं पाहिजे. या विषयावरती आपल्याला आपले मत मांडायचे आहेत. अनेक वर्षापासून आपल्याला पाहण्यास मिळत आहे की आपली मराठी लोकं इतर पक्षामध्ये बाटले गेले आहेत, भाग झालेले आहेत. अनेक अनेक पक्षामध्ये मराठी माणूस गेले आहेत आणि जे मराठी माणसाच्यासाठी लढतात पक्ष, त्यांच्या पाठीमागं ते उभं राहत नाहीत कधीही. मराठी माणसं का उभं राहत नाहीत? महाराष्ट्रावरती वेल येते, मराठी माणसावरती वेल येते, मराठी माणसाला संघर्ष करायला लागतो, तर इतर पक्षामध्ये गेलेले लोकं ते कधीही मराठी माणसाच्या पाठीमागं उभं राहत नाहीत. का राहत नाही? हा महाराष्ट्र आपला आहे, ह्या आपल्या आईवडिलांचा आहे, पूर्वजांचा महाराष्ट्र आहे, हे आपल्या मुलाबालांचा भविष्य महाराष्ट्र आहे, टिकवायचा आहे, वाढवायचा आहे. हा महाराष्ट्र हा अनेक पिढ्या, लाखो पिढ्या, हजारो पिढ्यांनी मराठी लोकांनी आणि आपल्या पूर्वजांनी टिकवलेला हा महाराष्ट्र आहे. तर हा आपल्या महाराष्ट्रासाठी आपण लढण्यासाठी त्यावेळी आपण एकत्र येत नाही, हे मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. हे देखील अनेक पक्षामध्ये गेलेल्या तरुणांनी आणि लोकांनी लक्षात घेण्याची कालाची गरज आहे. हे आपला महाराष्ट्र आहे, आपल्या महाराष्ट्राच्या बाजून मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी जेव्हा वेळ येते, जेव्हा प्रसंग येतं, तेव्हा तुम्ही येत नाही. का येत नाही? की तुम्ही महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेसुद्धा असून तुम्ही पैशासाठी, पैसे कमवण्यासाठी, टेंडर मिळवण्यासाठी, कॉन्ट्रॅक्ट मिळवण्यासाठी, वोटिंगचे पैसे घेण्यासाठी तुम्ही तिकडे जाता, अनेक पक्षामध्ये जाता आणि ज्याची सत्ता येईल तिकडे जाता तुम्ही, ज्याची सत्ता येईल, ज्याचा सरकार येईल तिकडे जाता. मग तुम्हाला तुमच्या मुलांच्या प्रती, फॅमिलीच्या प्रती, आईवडिलांच्या प्रती प्रेम नाही आहे. तर तुम्ही जर असे वागत असाल, जर तुम्ही आपल्या मराठी माणसाच्या पाठीशी उभं नसाल राहत, शिवसैनिकांच्या किंवा मराठी माणूस राजसाहेब ठाकरे, उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, मराठी माणसाचा बाळासाहेब ठाकरे यांनी प्रबोधन ठाकरेंपासून त्यांनी मराठी माणसासाठी योगदान दिलं आहे. संयुक्त मुंबई महाराष्ट्र, मुंबईचं संयुक्त महाराष्ट्रामध्ये त्यांनी योगदान दिलं आहे. त्यांनी मुंबईसाठी योगदान दिलं आहे. मराठी महाराष्ट्रासाठी योगदान दिलं आहे. महाराष्ट्राला आझादी मिळवून दिली आहे, मुंबईला आझादी मिळवून दिली आहे. ठाकरे प्रबोधनकर ठाकरे परिवाराने, प्रबोधनकर ठाकरे साहेब, बाळासाहेब ठाकरे, उद्धवजी साहेब ठाकरे, राजसाहेब ठाकरे यांनी लाखो करोडो शिवसैनिकांनी हा योगदान दिला आहे. आणि त्या मुंबईसाठी आणि महाराष्ट्रासाठी 106 हुतात्मे बलिदान दिले आहे शिवसैनिकांनी, गोळ्या छातीवरती झेलले आहेत. हा देखील इतिहास आहे. आणि नेहमी शिवसैनिक आणि उद्धवजी बाळासाहेब ठाकरे हे आणि राजसाहेब ठाकरे मराठी माणसाच्या न्यायहक्कासाठी लढत असतात, बोलत असतात, विचार मांडत असतात, संघर्ष करत असतात रस्त्यावरती, प्रत्यक्ष सोशल मीडियावरती. हे देखील आपण सर्वांनी समजून घेण्याची काळाची गरज आहे. इतर पक्षामध्ये गेलेल्या लोकांनी तुम्ही जर वेळीच सुधारला नाही तर तुमची मुलं येणाऱ्या काळामध्ये तुमच्याच कानाखाली आवाज काढतील की तुम्ही महाराष्ट्राच्या बाजून का नाहीत, तुम्ही महाराष्ट्राच्या प्रती का नाहीत, तुम्हाला महाराष्ट्राचा प्रेम का नाही, आपला महाराष्ट्र, आपला पूर्वजांचा महाराष्ट्र आणि तुम्ही कधीही महाराष्ट्राच्या बाजून उभे का नाही राहिलात, असा तुम्हाला सवाल विचारतील आणि त्याच्यातून तुम्ही त्यांना उत्तर देऊ शकणार नाही. हे देखील आपण समजून घेण्याची कालाची गरज आहे. जे कॉन्ट्रॅक्ट घेणार असतात, टेंडर घेणार असतात, पैसे कमवणार असतात, ह्या पक्षात त्या पक्षात चार पक्ष बदलणार असतात आणि इलेक्शनचे वोटिंगचे पैसे घेणार असतात, अशी लोकंही समाजाची नसतात. ती त्यांच्या फॅमिलीचा फक्त विचार करतात. त्यासाठी ते ह्या पक्षात त्या पक्षात जिथे सत्ता येईल तिकडे जाणार, तिकडे येणार. या मराठी माणसाने याच्यातून बाहेर पडलं पाहिजे. भरपूर 50% मराठी माणसं याच्यामध्ये अडकली आहेत, त्यांनी बाहेर पडलं पाहिजे, त्यांनी एकजूट दाखवली पाहिजे. मी महाराष्ट्र नाही, मी मराठी आहे, मी मराठी माणसाच्या बाजूनच उभं राहणार. मला कुठलाही प्रसंग येऊ दे, संकट येऊ दे, मला एक टायमाचं अन्न नसला खायला तरी चालेल, पण मी महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाच्या बाजूने उभं राहणार. मराठी माणसाला न्याय मिळवून देण्यासाठी मराठी माणसाची वेळ येईल त्या त्यावेळी मी मराठी माणसाच्या बाजून उभं राहणार, महाराष्ट्राच्या बाजून उभं राहणार. हे प्रत्येकाने समजून घेण्याची कालाची गरज आहे, समजून घेण्याची काळाची गरज आहे. आज प्रबोधनकर ठाकरे, बाळासाहेब ठाकरे, उद्धवजी ठाकरे, राजसाहेब ठाकरे, लाखो करोडो शिवसैनिक आमच्यासारखे अनेक गेले गेले अनेक वर्षापासून आम्ही ह्या महाराष्ट्रासाठी, मुंबईसाठी, देशासाठी योगदान दिलं आहे, देत आहोत. कुठल्या ना कुठल्या मार्गे प्रत्यक्ष रस्त्यावरती संघर्ष करून असो किंवा आंदोलन करून असो किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून असो, लिहून, बोलून, विचार मांडून जागृत करणं हे आमचं काम आहे, कर्तव्य आहे, ते आम्ही नेहमी पाळत असतो. तसंच आपण सर्वांनी देखील असा विचार केला पाहिजे. मला आजचं एवढंच बोलायचं आहे, जे टेंडर, पैसे आणि कॉन्ट्रॅक्ट आणि पदं मिळवण्यासाठी जन्माला आले आहेत. ते त्यांच्या लोकांपासून, अशा लोकांपासून मराठी लोकांनी सावध राहिलं पाहिजे. अशा लोकांपासून सावध राहिलं पाहिजे. ते कोणाचेच होऊ शकत नाहीत, ते फक्त त्यांच्या फॅमिलीचं होऊ शकतात. ते लाखो करोडो रुपये कमवण्यासाठी आपल्या फॅमिलीसाठी या पक्षात त्या पक्षात टेंडर मिळवत असतात, पैसे मिळवत असतात. त्यांना काही घेणं देणं नसतं, तुमचं काही घेणं देणं नसतं. हे आपण सर्वांनी लक्षात घेण्याची काळाची गरज आहे. इथेच मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.